नमस्कार मित्रांनो, यंदा शारदीय नवरात्रीमध्ये देवीचं वाहन अशुभ, हे संकेत धोकादायक, जाणून घ्या काय सांगतात ज्योतिषाचार्य. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात नवरात्रीचा सण खूप महत्त्वाचा आणि खास मानला जातो. या काळात 9 दिवस उपवास करून दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा करण्यात येते. पितृपक्ष पंधरवडा संपल्यानंतर शारदीय नवरात्रीला सुरुवात होते. यंदा शारदीय नवरात्रीमध्ये देवी पालखी किंवा डोली स्वार होऊन येणार आहे. पुराणानुसार देवी पालखीवर स्वार होऊन येणे अत्यंत अशुभ मानलं जातं. नवरात्रीची तिथी याप्रमाणे शारदीय नवरात्री 3 ऑक्टोबरपासून सुरू होत असून ती 12 ऑक्टोबरला विजयादशमीपर्यंत असणार आहे. यावेळी विधीनुसार माता राणीचे पूजन करण्यात येणार आहे. तर घटस्थापनेचा शुभ मुहूर्त सकाळी 6:14 सुरू होऊन 7:21 पर्यंत असणार आहे. या घटस्थापनेचा शुभ मुहूर्त 1 तास 6 मिनिटांचा आहे. तर दुसरीकडे अभिजित मुहूर्त सकाळी 11:45 सुरू ते दुपारी 12:33 पर्यंत असेल. कसं ठरतं देवीचं वाहन? नवरात्रीत देवीचं वाहन हे वारानुसार ठरतं. दुर्गा माता रविवारी किंवा सोमवारी येते तेव्हा ती हत्तीवर स्वार होऊन येते. जर बुधवारी नवरात्रीला सुरुवात झाली तर दुर्गेचे आगमन बोटीने होतं अशी मान्यता आहे. गुरुवारी किंवा शुक्रवारी दुर्गा देवीचे पालखीत आगमन होतं. त्याशिवाय नवरात्रीची सुरुवात शनिवारी किंवा मंगळवारी झाली तर ती घोड्यावर स्वार होऊन येते. देवीच्या वाहनाचा काय होतो परिणाम हे जाणून घ्या. वैदिक ज्योतिषशास्त्रात नवरात्रीच्या काळात देवी कोणत्या वाहनात येते याला खूप महत्त्व असून देवी माता कोणत्याही वाहनात आली तरी त्याचा प्रभाव लोकांच्या जीवनावरही पडतो. जेव्हा दुर्गा देवी हत्तीवर येते तेव्हा जास्त पाऊस पडतो, ज्यामुळे चांगले पीक येते. म्हणून देवीचं हत्तीवर आगमन शुभ मानलं जातं. दुर्गा माता घोड्यावर आल्यावर युद्धसदृश परिस्थिती निर्माण होते, म्हणून हे वाहन अशुभ मानलं जातं. जेव्हा दुर्गा माता बोटीवर येते तेव्हा ते शुभ असते आणि चांगले परिणाम आणते. पण यंदा देवी माता डोलीवर किंवा पालखीवर येणार आहे तेव्हा महामारीची भीती असते. ज्योतिषांच्या मते लोकांना काही संकटांना सामोरे जावे लागण्याची शक्यता आहे, पण देवीची उपासना केली असता आपल्यावरची संकटे दूर होतील. आपल्या सर्वांवरती दुर्गा मातेची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.